नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी गावचे आराध्य ग्रामदैवत, हजारो भाविकांचे श्रद्धास्थान हजरत पीर राजेबागस्वार आणि हजरत पीर सूर्यापान देवाच्या उरसास आज शनिवार दिनांक 1 मार्चपासून सुरुवात होत आहे. तत्पूर्वी 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीनिमित्त अंबाबाई देवाची पालखी सोहळा संपन्न होऊन भाविक रामलिंग दर्शनासाठी जाऊन आले. गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी हजरत पीर सूर्यापान देवाची फराशी संपन्न झाली. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी हजरत पीर सूर्यापान देवाची गंधरात्र आणि हजरत पीर राजबागस्वार देवाची फराशी झाली. रात्री कांचन रुकडीकर यांचा करमणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार दिनांक 1 मार्च रोजी हजरत पीर सूर्यापान देवाचा उरूस आणि हजरत पीर राजेबागस्वार देवाची गंधारात्र आहे. रात्री 9 वाजता चढता सूरज धीरे धीरे प्रेम मशहूर कव्वाल मुस्तफा आजिश नाझा मुंबई विरुद्ध गुजरातच्या शमा कौसर यांच्या कव्वालीचा जंगी मुकाबला होणार आहे. पहाटे 5 वाजता हजरत पीर सूर्यापान देवास आणि मलंग बाबास गलेफ अर्पण करण्यात येणार आहे. या कव्वालीचे उद्घाटन माजी खासदार निवेदिता माने, खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, माजी आमदार राजीव किसन आवळे, पोलीस निरीक्षक शरद मेमाने, सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, माजी सरपंच रफिक कलावंत, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदिनी जाधव, आरोग्य मित्र मोहसिन मुल्ला यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. रविवार दिनांक 2 मार्च रोजी हजरत पीर राजेबागस्वार देवाचा उरूस संपन्न होणार आहे. रात्री 10 वाजता मराठी शाळेच्या पटांगणामध्ये रघुवीर खेडकरसह कांताबाई सातारकर संगमनेर यांचा लोकनाट्य तमाशा होणार आहे आणि पहाटे 5 वाजता देवास गलेप अर्पण करण्यात येणार आहे. सोमवार दिनांक 3 मार्च रोजी हजरत पीर राजेबागस्वार देवाचा बासा उरूस आहे. सकाळी 9 वाजता उच्च न्यायालयाच्या आदेशास अधीन राहून विना लाठीकाठी भव्य शर्यती होणार आहेत आणि दुपारी 4 वाजता भव्य जंगी कुस्त्यांचे आयोजन केले जाणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन दर्गा तालीम मंडळ उरूस कमिटी आणि ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.